पालकमंत्री योजना साक्षरता व सेवा सुविधा शिबिराद्वारे 5000 पेक्षा जास्त नागरिकांचा सहभाग. माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली 15 ऑगस्ट 2025 रोजी पालकमंत्री कार्यालय जीएमओ हेल्पलाईनची नाविन्यपूर्ण सेवा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. आजपर्यंत या उपक्रमाच्या अनुषंगाने सांगली मनपा व मिरज ग्रामीण भागात 25 पेक्षा अधिक पालकमंत्री योजना साक्षरता शिबिरे आयोजित करण्यात आली होती. शासकीय योजनांसाठीची पात्रता व माहिती नागरिकांना सहज उपलब्ध व्हावी याविषयी https:gmosangli.in या विशेष पोर्टलची निर्मिती पालकमंत्री कार्यालय सांगलीच्या माध्यमातून करण्यात आली आहे. पालकमंत्री कार्यालय जीएमओच्या माध्यमातून दररोज 200 अर्ज निकाली लावण्यासाठीची व्यवस्था निर्माण केली आहे. सांगली जिल्ह्यातील नागरिकांनी या उपक्रमाचे विशेष स्वागत करून शासकीय योजनांचा प्रचार व प्रसार, सेवा सुविधांचा लाभ मिळत असल्याबद्दल माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचे विशेष आभार व्यक्त केले आहेत. यापुढे ग्रामीण भागातील नागरिकांना पालकमंत्री योजना साक्षरता व सेवा सुविधा शिबिरांचा विशेष लाभ व्हावा यासाठी नियोजन सुरू आहे.